स्वातंत्र्य दिनादिवशी साताऱ्यातील नागठाणे येथील एका शाळेमध्ये भारत माता की जय या घोषणाबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर याचा सर्व स्तरातून निषेध करण्यात येत होता. या निंदनीय प्रकाराबाबत निषेध नोंदवण्यासाठी आज दुपारी बारा वाजेपर्यंत बंद पाळण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यामुळे सर्व व्यापाऱ्यांनी दुपारी बारा वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. संबंधित युवकांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेचे ॲडव्होकेट महेश तावरे आहेत.
नमस्कार, मी महेश विजय तावरे, अ, सातारा जिल्ह्यात अ, कोर्टात वकील म्हणून काम करतोय. हा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागठाणे जो प्रकार घडला, आता म्हटलं जातं आपल्या शिक्षणात मूल्य शिक्षण आलंय, त्याचा आधार आहेच आपल्याला, सर्व धर्म समभाव आपण म्हणतो, पण तो सर्व धर्म समभाव असताना फक्त तो आपणच जपायचा का? जे दुसऱ्या कम्युनिटीतले लोक आहेत त्यांनी जमा तो जपायचा की नाही, हा मुख्य एक लांछनास्पद गोष्ट आहे. आज आपण भारतात राहतो, भारताचं सार्वभौम, भारताची घटना, आंबेडकरांनी जी लिहून ठेवलेली जी घटना आहे त्याचा आपण आज कितीतरी वर्ष आदर करतोय. हा आदर फक्त ह्या भारतातल्या नागरिकालाच आहे का, तर सगळ्यांना असायला पाहिजे. भारतातला ईच आणि एव्हरी नागरिक त्याला हा राष्ट्रध्वजाचा, भारत मातेचा त्यांना सन्मान केला पाहिजे, तर त्याला ह्या नागरिकत्वाचा किंवा ह्या देशात राहायचा अधिकार आहे असं मी म्हणतो. ही जी झालेली घटना आहे ती अत्यंत निंदनीय आहे. काय झालं, भारत माते की जय, काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही इथं भारतात राहता, तुम्ही तुमच्या आईला जर नमन करत नसाल तर तुमचं ह्याच्यापेक्षा म्हणजे शिक्षणाची काही गरजच नाही. मग तो हा पाठ सुद्धा मी म्हणतो शिक्षण अधिकाऱ्यांनी त्या शिक्षणातनं हा पाठच काढून टाकावा. आज ह्या गावात सर्व धर्मातले जातीतले लोक सर्वजण राहतात. आमचं असं म्हणणं कधीच नाहीये की तुम्ही वेगळं करता. तुम्ही जर भारत माता की जय म्हणता तर तुम्ही आमचेच आहात, जर तुम्ही भारत मातेच्या विरोध असाल तर नक्कीच तुम्ही आमच्या हितशत्रू आहात किंवा तुम्ही ह्या देशाचे शत्रू आहात. देशद्रोहाचा गुन्हा तुमच्यावर का होऊ नये, आज इतक्या झालाच पाहिजे. बरं, आज ह्यासाठी काय होतंय, मी ह्यांनाही पूर्णपणे नावं ठेवणार नाही, कदाचित माझं हे म्हणणं लोकांना पटणार नाही, पण ह्यासाठी जे आहेत ते आपलेच काय बांधव, त्यांना सहकार्य करणं, फंडिंग देणं, त्यांच्या शाळेंना परवानगी देणं. अरे ही परवानगी कोण देतं? तुम्ही आज ह्या नागरिकांचं काय म्हणून त्यांना रहिवासी दाखला ग्रामपंचायत देते, ह्याचा कधी उल्लेख घेतलाय का? त्यांची सत्यता पडताळली आहे का? सगळ्याच बाजू आपल्याच चुकीच्या आहेत आणि त्यांच्याबरोबर असंही मी म्हणणार नाही. त्यासाठी प्रत्येक नागरिकानं हा माणूस कुठला आहे, त्याचं भारताबद्दल प्रेम काय आहे, आज गावाबद्दल प्रेम काय आहे, तो कुठल्या जातीतला आहे, कुठल्या कम्युनिटीला आहे, त्यांना कसं वागावं. बरं, ह्याला जे फंडिंग करणारे आहेत, राजकारणी लोक आहेत, त्यांनीही केवळ वोट बँकसाठी हा वापर न करता धर्म, राष्ट्र, देशप्रेम हे पहिल्यांदा पहिल्यांदा पर प्रथम नागरिक आपण एखादा सरपंच झाला तर त्यांना आपण प्रथम नागरिक म्हणतो, तर ते गावाचं सार्वभौम आहे, देशाचं सार्वभौम आपली भारत माता आहे, तिला नमन केलंच पाहिजे. आज बॉर्डरवर हजारो सैनिक आपले दिवस दिवसा दिवसांदिवस मारले जात आहेत. आज बांगलादेशचं उदाहरण घ्या, आपल्या आश्चर्य म्हणजे लांछनास्पद वाटतं की आपल्या महिलांचे अक्षरशः अंतर्वस्त्र काढून ते टांगतात. आपल्याकडनं जर त्यांची महिला आली अशी तर आपण तिला विवस्त्र करणार नाही, तर तिचं रक्षण करू, आपल्या अंगावर शेर काढून तिला देऊ का, तर आपल्या ती संस्कृती आहे, त्यांनी का जपू नये? ह्यासाठी माझा ह्या गोष्टीला जाहीर निषेध आहे आणि ग्रामपंचायतीला एवढीच मागणी आहे की योग्य ती त्यांनी कायदेशीर कारवाई, शाळा बंद करावी, त्यांना येणारं मानधन, त्यांच्या ज्या काही परवानगी असेल त्याच्या योग्य त्या रीतीनं हे बघून शिक्षण मंत्र्यांना पाठवून योग्य ती त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, एवढंच माझं निवेदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसाप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.